जगासाठी आहे व्हॅलेंटाईन्स डे, पण आमच्यासाठी आहे छावा चित्रपट बघण्याचा दिवस. मित्रांनो, फर्स्ट डे फर्स्ट शोसाठी मी आलो होतो आणि छत्रपती शिवाजी महाराज किंवा आपला मराठ्यांचा इतिहास, हिंदवी स्वराज्याचा इतिहास याबद्दल अनेक चित्रपट आले, मराठीमध्ये देखील आले. तानाजी नावाचा मूवी हिंदीमध्येही आला, परंतु हा छावा नावाचा जो चित्रपट बनवलाय ना मित्रांनो, तो प्रत्येक प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातल्या व्यक्तीने हा पाहिलाच पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. छावा हा चित्रपट बघितल्यानंतर थिएटरमधले, मल्टिप्लेक्समधले जवळजवळ सगळे लोक रडत होते, त्याच्यामध्ये मीही होतो. मित्रांनो, अं, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्य हा आपल्या सर्वांसाठी एक विचार आहे. ती कोणती गादी नाही आहे, ते कोणतं सिंहासन नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एक विचार आहे आणि हे या मूवीमधून आपल्याला बघायला मिळतं. मित्रांनो, खरंच हा मूवी बघायला जा. आणि आता मला सांगतानाही थोडंसं भरून येतंय, कारण अं, आपल्या मनावरती लहान असताना संस्कार कोरले जातात, त्याच्या आधी आपल्या मनावरती छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज कोरले जातात. हे इथं आल्यानंतर बघायला मिळतं. मित्रांनो, खरंच हा मूवी बघा. अं, पैशाचा विचार करू नका. याच्यामधून घेण्यासारखे जे विचार आहेत, जे तुम्ही आम्ही आज घेतले पाहिजेत, तरुण पिढीने हे जे विचार घेतले पाहिजेत, ते अति महत्वाचे आहेत. सो कृपा करा आणि हा छावा मूवी नक्की बघा.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.